Hello guys, the Patils या आमच्या चॅनलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून नवीन येणाऱ्या आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण.
मी प्राजक्त.
प्रवीण हा दुसरा प्रवीण.
मित्रांनो, आज आपण आलो आहेत वडगाव दर्या. वडगाव दर्या हे नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील एक छोटंसं गाव. वडगाव दर्याला येण्याचं कारण काय, तर आपण जगामध्ये भौगोलिक, नैसर्गिक अशी वेगवेगळी भूरूपं तयार झालेली असतात. यापैकीच एक असणारं लवणस्तंभ. हा लवणस्तंभाचा जगातील मोजक्याच ठिकाणी असणारा एक प्रकार या वडगाव दर्यामध्ये आढळतो. आपल्याला जर पारनेरवरून वडगाव दर्याला यायचं असेल तर जवळपास वीस किलोमीटरचं अंतर आहे. वीस किलोमीटर आपल्याला प्रवास करून या वडगाव दर्यापर्यंत यायला लागेल. या वडगाव दर्याला आल्यानंतर ग्रेट ब्रिटन, युगोस युगोस्लाविया, त्याचसोबत अंदमान, भारतातील उत्तर प्रदेशचा काही उत्तर प्रदेशमधील काही ठिकाणं, अशा मोजक्याच ठिकाणी असणारे जे लवणस्तंभ आहेत ते लवणस्तंभ आपल्याला इथे पाहायला मिळतील. हे एक भौगोलिक भूरूपाची एक वेगळीच, आपण एक आश्चर्यकारक म्हणू शकतो, अशी आश्चर्यकारक मांडणी, निसर्गाची मांडणी आपल्याला इथं पाहायला मिळेल.
तर भौगोलिक महत्त्व आहेच त्याला, परंतु या ठिकाणी दोन देवींचं स्थान पण सांगितलं जातं. एक दर्याबाई आणि दुसरी वेल्हाबाई. द या या ठिकाणी देवींचं एक एक अर्धपीठ आहे आणि एक पूर्ण शक्तिपीठ आहे. तर धार्मिक विषयाला जास्त महत्त्व न देता शास्त्रीय माहिती आणि शास्त्रीय दृष्टिकोन आपण समजून घेऊयात. आज पहिल्यांदा आपल्या समोर आलेले आणि विशेष म्हणजे राज्यातली पहिली I S O झालेली शाळा जरेवाडी, तिथे ते कार्यरत आहेत.
पिढी
त्यामुळे वैज्ञानिक वारसा त्यांच्याकडे शाळेमधूनच आलेला आहे आणि आता वैज्ञानिक माहिती आपल्याला देणार आहेत आमचे पीडी उर्फ प्रवीण शिंदे.
लवणस्तंभ हा
आत्ताच आपल्याला प्राजक्तने सांगितले की हे ठिकाण लवणस्तंभासाठी प्रसिद्ध आहे. खरोखर जगप्रसिद्ध असणारे लवणस्तंभ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पृथ्वीवर आपल्याला अनेक भूरूपे पाहायला मिळतात, जसं की नदी, डोंगर, दऱ्या, पठार, मैदान इत्यादी. त्या प्रकारे लवणस्तंभ हा सुद्धा एक भूरूपाचा प्रकार. आता लवणस्तंभ म्हणजे काय, तर नैसर्गिक गुहांमध्ये क्षारयुक्त द्रवांमुळे जे काही स्तंभ तयार होतात त्याला लवणस्तंभ असं म्हणतात. तर या ठिकाणी दोन नैसर्गिक गुहा आहेत आणि त्या गुहांमध्ये खडकांमधून येणारं पाणी सतत टिपकत राहतं आणि त्या खडकामधल्या पाण्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे क्षारांचं प्रमाण जास्त असतं. जेव्हा खडकातील पाणी हे खाली पडतं त्यावेळेस त्या पाण्यामधले क्षाराचा भाग हा त्या गुहेच्या तळाला चिटकून राहतो आणि पाणी खाली पडतं. म्हणजे अशा पद्धतीनं तो क्षार वाढत जातो, छताकडच्या भागातून खाली क्षार वाढत जातो आणि खालच्या भागातूनही ते पाणी साठत जाऊन त्यातले क्षार वरच्या दिशेने वाढत जातात. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काही लवणस्तंभ हे छताकडून खाली जाणारे आणि काही लवणस्तंभ हे तळाकडून छताकडे जाणारे पाहायला मिळतात. वरून खाली येणारे जे लवणस्तंभ असतात त्यांना अधोगमी अधोमुखी लवणस्तंभ असं म्हणतात आणि जे तळाकडून छताकडे जाणारे असतात ते ऊर्ध्वमुखी असतात. या वडगाव दर्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं अधोमुखी लवणस्तंभ पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये लवणस्तंभ फक्त पारनेर तालुक्यामध्येच पाहायला मिळतात आणि भारतामध्ये उत्तर भारताचा जो भाग आहे त्या ठिकाणी लवणस्तंभ पाहायला मिळतात. लवणस्तंभाचे काही प्रकार जर आपण पाहिले तर काही लो लवणस्तंभ हे लोहाचे बनलेले असतात, जो की लावारस त्याच्यापासून बनलेले असतात, कॉन्क्रीटचे बनलेले असतात, त्यानंतर काही बर्फाचेही बनलेले असतात. असे विविध प्रकार लवणस्तंभाचे आपल्याला पाहायला मिळतात. वनस्पतीशास्त्र वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करणारे तसेच भूगोलाचा अभ्यास करणारे जे काही अभ्यासक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना हे ठिकाण अत्यंत महत्त्वपूर्ण.
आता आपण पाहिलं, आपल्या प्रवीण सरांनी माहिती सांगितली, शास्त्रीय माहिती. पण या सुरुवातीला म्हणजे इथे लोकांची वर्दळ जास्ती वाढण्याआधी किंवा इथे होण्याआधी आपण समोर जर बघत असाल तर समोर हे जे मंदिर दिसतंय या मंदिराच्या आतमध्ये दोन ठिकाणी देवींचे तांदळे आहेत, म्हणजे चेहऱ्यासारखा भाग आहे, त्याला एक दर्याबाई वेलबाई असं नाव दिलंय. परंतु इथून जी गुहा सुरू होते या मंदिराच्या थोडंसं या बाजूने, तीच गुहा आपण जर पाहिलं तर तीच गुहा असं पूर्ण फिरून जाते. आता या ठिकाणी पायऱ्या बांधल्या गेल्यात, पण तीच गुहाच त्याच्या मागून येऊन पुन्हा इकडे निघते. आता हा गुहेचा काय झालाय बघ, हा ही अशी गुहा जवळजवळ सुरुवातीला म्हणजे अगदी सुरुवातीला जेव्हा इथे लोकांनी ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं, तर त्यावेळी ह्या जंगलातनं जाणारी ही गुहा जवळजवळ दोन किलोमीटर लांबीची होती. परंतु नंतरच्या काळामध्ये क्षरण होत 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 मग शेवटी जो जो वरचा भाग होता छताकडचा तो कमकुवत झाला आणि वरचं जे काही छप्पर होतं ते आपण जर पाहिलं मागे डोंगर दिसतायत तर कडा एखादा दरड जशी कोसळते तसं छताचा वरचा भाग हा खाली कोसळलाय. आणि ते समोर जे दिसतंय या ठिकाणाहून कधीतरी जाण्याचा मार्ग होता गुहेमध्ये, पण तो आता तो पूर्ण छत कोसळल्यामुळं पूर्ण तो बंद झालाय. खालून छोटीशी एक वाट आहे ती पण बंद झाली आहे आणि समोर दगडांचे तुकडे हे देखील जे छत पडले त्याचाच एक भाग आहे. परंतु असं सांगतात की इथून निघून जवळजवळ दोन किलोमीटरच्या पलीकडे एक पाळई दर्या म्हणून गाव आहे, तर इथून ती गुहा तिथपर्यंत निघत होती, कदाचित असेलही, परंतु कालपरत्वे क्षरण होऊन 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 जो छ छताकडचा भाग होता तो भाग कमको कम कमजोर होत जाऊन शेवटी मग हे छत जे आहे ते पस खाली कोसळलं आणि आता गुहा फक्त थोडीफार जी जी देवी आहे तेवढी छोटी थोडीशी गुहा बाकी आहे. त्यामध्ये लवणस्तंभ आहेत,
हा जो परिसर आपण पाहिलाय, व्हिडिओमध्ये आपण पाहिलाय की तिथे अनेक वनौषधी वनस्पती आहेत आणि सोबत हे लवणस्तंभाचं भौगोलिक वैशिष्ट्य आहे. म्हणजेच खऱ्या अर्थानं दोघांनाही, ज्यांना भूगोल, जे भूगोलप्रेमी आहेत, जे वनस्पती प्रेमी आहेत, यांच्यासाठी हा परिसर जो आहे एक नक्कीच पर्वणी ठरणार आहे.